Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. सिंधुदुर्ग मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा प्रकरणी इंडिया महाविकास आघाडीकडून राज्य शासनाचा निषेध. सिंधुदुर्ग मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राज्य शासनामार्फत बसविण्यात आला होता. अवघ्या 8 महिन्यातच महाराजांचा पुतळा कोसळला. याबाबत राज्य शासन, संबंधित अधिकारी आणि मंत्री यांचा निषेध कुरुंदवाड येथे इंडिया महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर, राजू आवळे, रामभाऊ माळी, आप्पासाहेब भोसले, युवक काँग्रेसचे नेते नितीन बागे, सरफराज जमादार, अवधूत धनवडे, मुजम्मिल पठाण, इरफान पाटील, जयदीप थोरात, अझर तहसीलदार, राष्ट्रवादीचे हरुण म्हातवे, दिनेश कांबळे, युवासेनेचे प्रतीक धनवडे, निलेश चवंदकर, गणेश गुरव, आसिफ विजापुरे, महिला आघाडीच्या वैशाली जुगळे, राजश्री मालवेकर, विशाल जाधव, मिलिंद गोरे, विजय अडसूळ, अवधूत बाबर, ओमकार बाबर, सनी माने, स्वप्नील चव्हाण व महाविकास आघाडीतील कार्यकर्ते उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत आहे. अशा आराध्य दैवताचं काल पुतळा एका वाराच्या झुळकानं पडला असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. पण हा पुतळा उभार करताना जे स्ट्रक्चरल ऑडिट असेल किंवा त्याची मान्यता असेल, हवेचा झोत किती आहे, त्या पद्धतीनं पूर्ण माहिती घेऊन हा पुतळा उभा केला जातो. एका 24 वर्षाच्या आपटे आणि त्याचा पार्टनर पाटील, मेसर्स आर्किटेक्ट अशी त्यांची कंपनी आहे. या कंपनीला पुतळा बनवायचं काम आणि पुतळा बसवायचं काम या मिंदे सरकारनं दिलं. त्या मिंदे, मुख्यमंत्री मिंदेंचा मुलगा हे सगळं नियोजन लावतो आणि त्याचा मलिदा खातो. कारण बरीचशी मोठी मोठी कामं जी असतील ती या श्रीकांत मिंदेनं महाराष्ट्रभर कामं वाटायची आणि त्याचे पैसे गोळा करायचा एक नवीन धंदा चालू केला आहे. बरोबर, ज्यांनी हा पुतळा बसवला त्यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे, पण ज्यांनी हे टेंडर त्या पुतळा बसवणाऱ्या कंपनीला, मेसर्स कंपनीला दिलं त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. CID, CBI चौकशी त्यांची सुद्धा लागली पाहिजे. कारण पुतळा बसवण्यापेक्षा बसवायला सांगणारा महत्वाचा म्हणजे गुन्हेगार आहे आणि त्याच्यावर तो गुन्हा दाखल करावा. आणि त्यात एक महामाणूस आहे आपला दीपक केसरकर, वाईटातून सुद्धा चांगलं घडतंय हे त्यांचं वाक्य आहे. आज बाईट मी आम्ही पाहिले, वाईटातून सुद्धा चांगलं घडेल. अरे वाईटातून चांगलं घडेल म्हणजे पुतळा पडल्यानंतर नवीन टेंडर काढून त्यातनं सुद्धा पैसे मिळवायचं आणि त्यातनं सुद्धा चांगलं घडवायचं, अशी ही महायुतीची भूमिका आहे.
खरोखर या महायुतीच्या भूमिकेशी आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्यांचा निषेध व्यक्त करतो. कारण फक्त पैसे मिळवायचा हा एकमेव धंदा आहे. मुलींच्यावर होणारे अत्याचार असतील किंवा रस्त्याची कामं असतील, यातून त्यांना काही देणं घेणं नाही. कुणाच्या मुली मरतायत, कुठले रस्ते उकरतायत, कुठले पुतळे पडतायत, याच्याशी या महायुतीचं सरकारचं काही देणे घेणं नाही. फक्त पैसे देऊन आमदार विकत घ्या, खासदार विकत घ्या, ह्या फक्त भूमिकेशी ही महायुती सरकार फक्त चालू आहे. जसं महाराजांचा पुतळा पडलाय तसं हे महायुतीचं सरकार सुद्धा पडणार आहे. आणि महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर या सगळ्या भ्रष्ट लोकांना तुरुंगात डांबल्याशिवाय राहणार नाही. मी एवढंच या महाविकास आघाडीच्या वतीनं आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.